कारवार कोडीबाग येथील काळी नदीवर असलेला जुना पूल रात्री पूर्णतः कोसळला. त्यामुळे एक ट्रकही नदीत वाहून गेला असून अन्य वाहने नदीत पडली असावीत या संशयाने जिल्हा प्रशासनाने नदीत शोधमोहीम सुरू केली आहे. पण त्यापेक्षा आणखी एका विषयाची चर्चा सुरू झाली आहे, ती म्हणजे सदाशिवगड येथील संदीप राणे यांची. संदीप राणे यांनी या पुलाची स्थिती बिकट दिसत असून ते कोसळत असल्याची माहिती अनेकांना फोनवरून दिली होती, पण त्याची दखल कोणीच घेतली नाही. त्याच्या माहितीची प्रशासनाने दखल घेतली असती तर आज ही दुर्घटना घडली नसती. मात्र बेफिकर प्रशासनाला दुर्घटनेनंतरच जाग येते हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. पाहूयात संदीप राणे यांच्या.
नमस्कार.
हॅलो.
हा नमस्कार.
नमस्कार नमस्कार, सांग.
ना ना, हिदोळ हांव कितें जालें, पोराक चडशे वयतालो स्कुलाक.
हां.
आमगेले काळी रिवर ब्रीज आसा न्ही ओल्ड, ते थोडे अनयुजल अशें दिसता म्हाका.
हय.
ते कितें जालां, एक एक ते स्प्रींग तेंगेले ते जॉयंट्स आसा पळय,
हय हय हय.
जर मात लक्ष दिया पळय कितें म्हणटा, एकदमूच बँड जाला न्हू सगळे अशे सब सेपरेट अशे. मागीर कसली अनाहुती जावन घेवन जावत ना, तेंगेर कोणाक काय लक्ष दिवचें ना ते डिपार्टमेंटाले.
हय. ना, ते पयले टू थावजंड नायनाक ते चन्नप्प गौडा आसतना ते हे केल्ले, ते धारण शक्ती ना तेका, ते चेंज करूं जाय म्हणून हेंज हेंजीस
हां हां
हेंजीस चेंज करूं जाय म्हणून सांगून ब्रिजूच बंद केल्ले, खबर आसा तुका?
हां हां थोडे केले, मागीर कितें मेंटेनन्स केलें म्हणलें, मागीर कितें आनी कितें केलें म्हणलें.
मेंटेनन्स केन्ना जालें ना, ते हेंजीस काडचाकय जालें ना तेंकां, भायरचे कंपनी आयिल्ले, मागीर तेकाच सर्टिफाय केलें तेमी, ते समा आसा म्हणून सांगून.
हां न्ही, पण सर्टी आतां तुमी जर ते शेप पळया मात येवन प्रत्येक तुमकां इतले हे जालें पळयला म्हाका भंय सुलो गाडी वयता हितून वयता आसतना ह्या वाटेन गेले की तो डावन, त्या वाटेन गेले की तो डावन, अनयुजल आसा सगळे.
हां हां पळयता ते ते तुमी हे टॅक्निकली तुमी चॅक करूं जाय तुमी डिपार्टमेंटवाले.
मात मात लक्ष दिया पळया, ते आनी कोण पळयतले ना हिंगा. हय हय हय, न्ही ते तेच पण ते करतलो तांकां जागेच पडटा, ते न्हिदिल्ले आसा ते.
हां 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 ना.
न्ही पण तुमी आतां तुमकां न्ही येवन येवन तुमी ब्रिजा वयल्यान गेला बी तुमकां डिफरन्स कळटा.
हां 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 हां
एक इंचार एक जॉयंटा वयल्यान दुसऱ्या जॉयंटा वयता गाडी धडक अशें हें जाता आनी फूल म्हणल्यार अशें दोळ्या पळयल्यार बी कळटा ही शेप ती शेप एक लायनीच उरता न्ही ते सगळे पुराय हें जावन पडलां.
हां हां हां.
जस्ट पळया पळया कितें म्हणून
ओके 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 ओके.
मात निरिक्षण करा कित्याक म्हणल्यार आनीक खंय पळय कितें म्हणटा पळय, हिंग सगळे जाण दोळे धांपून रावचे सगळे फाटल्यान हर हर म्हादेव म्हणटले लोक.
हां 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 हां.